नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेतकरी मित्र आनंद गुळजकर कृषि आनंद या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीतो. शेतकरी बंधूंनो, आपण खूप सारे व्हिडिओ पाहिले असेल, पण एक सामान्य प्रश्न म्हणजेच मायकोरायझा काय आहे, मायकोरायझाचे फायदे काय आहे आणि मायकोरायझा आपल्या शेतात वापरायचा कसा? चला तर मग जाणून घेऊया या छोट्याशा क्लिपमध्ये. मायकोरायझा म्हणजे काय? मायकोरायझा हे एक प्रकारची फायदेशीर बुरशी आहे जी वनस्पतीच्या मुळाशी सहजीवनात म्हणजे सिम्बायोटिक रिलेशनमध्ये राहतात. या बुरशीचे तंतू नेटवर्क मुळाभोवती आणि मातीत पसरते आणि त्यामुळे झाडांना पोषक द्रव्ये मिळण्यास मदत होते. मायकोरायझाचे फायदे काय? पोषक तत्वाची उपलब्धता वाढते. मायकोरायझा विशेष फॉस्फरस, नायट्रोजन, झिंक अन्नद्रव्याचे शोषण मुळाद्वारे अधिक प्रभावीपणे होण्यास मदत करते. मातीची रचना सुधारते. मायकोरायझा बुरशीचे तंतू आणि त्यातून तयार होणारे ग्लोमालिन नावाचे प्रथिने मातीत कण एकत्र बांधून धरतात. त्यामुळे माती सच्छिद्रता, हवा आणि पाण्याच्या वहनासाठी योग्य बनते. सूक्ष्मजीव विविधता आढळते. मायकोरायझामुळे मातीत चांगल्या प्रकारचे सूक्ष्मजीवाची वाढ होते, जे झाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात व तणावपूर्ण परिस्थितीत झाडांना मदत. या बुरशीचे तंतू मुळापेक्षा मोठ्या भागात पोहोचू शकतात, त्यामुळे पाण्याचा व अन्नद्रव्याचे शोषण क्षेत्र वाढते आणि झाड कोरड्या हवामानातही तग धरते. खताची गरज कमी करते. जेव्हा मायकोरायझा चांगले कार्य करत असतात तेव्हा झाडाला रासायनिक खतावर कमीत कमी अवलंबून राहावे लागते, त्यामुळे मातीची दीर्घकालीन आरोग्य टिकून राहते. मायकोरायझा वापरण्याची पद्धत. वॅमकॉन मायकोरायझा शंभर ग्रॅम प्रति एकर. शंभर ग्रॅम मायकोरायझा पावडर दहा लिटर स्वच्छ पाण्यात मिसळा. थोडा वेळ ढवळून राहू द्या, जेणेकरून बुरशी सक्रिय होईल. नंतर पिकाच्या मुळाशी आळवणी करा किंवा ड्रीपद्वारे सोडून देऊ शकता.